veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना विजयी करण्याची विनंती गेल्या निवडणुकीत शरद पवारांनी केली होती. यावरून शरद पवारांनी अमरावतीकरांची माफी मागितली आहे. मात्र शरद पवारांना माफी मागायचीच असेल तर विदर्भातील आत्महत्या करणाऱ्या मृत शेतकऱ्यांची माफी मागावी, या मृत शेतकऱ्यांच्या विधवांची माफी मागावी, असं आव्हान अमित शहा यांनी शरद पवारांना दिले आहे. तुम्ही इतकी वर्ष मुख्यमंत्री होतात, केंद्रीय कृषी मंत्री होतात, तरी विदर्भातील सिंचन प्रकल्प का पूर्ण झाले नाही, असा प्रश्न अमित शहा यांनी शरद पवारांना विचारला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. दुसऱ्या टप्प्यातील मतदान 26 एप्रिल रोजी होत असून या मतदारसंघामध्ये आज प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात अमरावतीत नवनीत राणा आणि रामदास तडस यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांनी सभा घेत या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय.
नवनीत राणा के नाम के सामने कमल का निशान है, वो कमल के निशान पर आप वोट देंगे क्या? अरे जोर से बोलो, देंगे क्या? देखो भाई, नवनीत राणा के नाम के सामने कमल के निशान पर वोट देने का मतलब है आपका एक एक वोट नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री बनाने जा रहा है. आपका एक एक वोट इस देश को आतंकवाद से, नक्सलवाद से मुक्त करने के लिए जा रहा है और आपका एक एक वोट इस देश को.